अकोला जिल्हाधिकारी कार्यालयापासून शंभर मीटरच्या आत प्रचाराचा मजकूर असलेली वाहने उभी केल्याबद्दल अकोला न्यूज नेटवर्कने बातमी प्रसारित केली होती. या बातमीच्या आधारे दोघांविरुद्ध अकोलाच्या सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. अकोला पश्चिम मतदारसंघातील भरारी पथकाचे प्रमुख निलेश बायस्कर यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारापासून शंभर मीटरच्या आत दोन मिनी ट्रक वाहने चालवण्यात आल्याचे अकोला न्यूज नेटवर्कचे जिल्हा प्रतिनिधी अनुराग अभंग यांना दिसून आले. या वाहनाच्या दोन्ही बाजूंवर फ्लेक्सवर विकसित भारत मोदीची गॅरंटी व कमळ पक्षचिन्ह असलेला प्रचार मजकूर दिसून आला होता. ही बाब अनुराग अभंग यांनी पश्चिम मतदारसंघाच्या भरारी पथकास लक्षात आणून दिली. त्यानंतर वंचितनं या प्रकरणात आक्षेप नोंदवत विरोध दर्शवला होता. तसेच पथकाच्या सदस्यांनी तात्काळ याची नोंद घेतली. पथकाने चालकांना विचारणा केल्यावर वाहनावरील फ्लेक्स काढून दोन्ही वाहन चालक वाहने घेऊन परिसरातून निघून गेले. दरम्यान अंबादास नरवाडे व निवृत्ती जाधव अशी चालकांची नावे आहेत. या वाहनांना परवानगी प्राप्त नसल्याचे व प्रचार मजकूर असलेले वाहन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या परिसरात आणल्याने आचारसंहितेचा भंग झाला असून भारतीय दंड संहितेनुसार गुन्हा नोंदवावा अशी लेखी तक्रार पथक प्रमुख बायस्कर यांनी सिटी कोतवाली येथील ठाणेदार यांच्याकडे छायाचित्रणाची सीडी व वाहन चालकांच्या आधारपत्र व माहितीसह दाखल केली आहे. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अनिता भालेराव तसेच कृषी अधिकारी मिलिंद जंजाळ यांच्या मार्गदर्शनात श्री बायस्कर, बाळाभाऊ काकड, राजेश पिंजरकर, विनोद गवाडे, संदीप ढगे, प्रशिक गुडदे आदी पथकाने ही कार्यवाही केली. तक्रार प्राप्त होताच पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याबाबत कार्यवाही सुरू करण्यात आली आहे.